रामकृष्ण. आता आम्ही आदित्यच्या फ्लॅटमध्ये आहोत. काय दीप्ती, आदित्य चंद्रकांत कारंडे पास. तर अशा पद्धतीने आमचा आदित्य आलेला आहे. चला चला आतमध्ये माझ्या बाळांनो. अप्पू माझे बाळ, चिन्ह माझे बाळ, अप्पू माझे बाळ. आमच्या लाडक्या मुलीला श्री शशिकांत सूर्यकांत कारंडे म्हणजे आमचा बापू आलेला बघायला.
ते काय तुला
आणि तुला माहित नाही,
फ्रॅक्चर.
म्हणजे माझ्या जेवढे बाळ आहे.
कसं काय पण?
पायाला रिक्षा गेली ते सांगतो सांगतो काय तुला बोललो नाही. हो तो होत आहे.
हॅलो,
काय झालं?
हा बोला.
पायावरून रिक्षा गेली.
असं असं
फ्रॅक्चर झाले पंधरा दिवस मला.
बोला ना, आपण कोण बोलतोय? माझ्याकडे आपला नंबर सेव्ह नाही.
ते काढलं का?
रामकृष्ण हरी मामी, रामकृष्ण हरी.
नाही, बँडेज बांधलेलं.
रामकृष्ण हरी.
काय खाल्लं जिग्नेश?
हा ऋषीचा भाऊ,
आताच ते कोमट पाण्यात ते
खाल्लं काहीतरी?
पुरणपोळी खाल्ली,
हे देवा,
कोमट पा कोमट तेल गरम.
ऋषीचा भाऊ.
एक चपाती खाल्ली. आणि काय बाळांनो, बरं आहे का?
नाही, नागपूरला.
आप्पा नाही.
ओळखले का?
नागपूरवरून आली मी.
कशात? हो, बरे आहे की.
हा शशी बोलतोय मी.
ही दादाची मोठी सून.
स्वप्नील,
तिकडेच आहे की ते आता ते
एकटी आली हो.
आपला स्वप्नील
काका, हे दोघं तिकडे विदाउट तिकीट
पनवेललाच गाठी पडली.
काय केलं का?
नाही येऊ शकत ना एवढं. एक टिक एक सिंगल तिकीट माझं मॅनेज करू शकतो कसं, पण हे दोघं कसे येणार तिकडे?
बरोबर बरोबर, हा ओळखलं ओळखलं. ते काम होतं दादा? अच्छा, नाही नाही, मा- मला मिस्टरांचा मी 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 फोन केला मी.
ते पण इथे आल्यावर समजलं की फ्रॅक्चर आहे. तिकडे सांगितलंच नव्हतं डॉक्टर की फ्रॅक्चर आहे म्हणून. इथे आल्यावर समजलं की दोन्ही बोटांना फ्रॅक्चर आहे.
हा हा हा.
हे लहान आणि हे वाकडं.
नाही, आता पण मला ॲक्च्युली बाहेर
अशी रिक्षा
हे बाजूला
आहे जरा.
गेली.
दोघी छोटे.
फोन आला तर माझ्या मुलाने
हा, अशी रिक्षा गेली ना
त्यांची
फोन कट केला.
पूर्ण.
कुठे गाठ पडली तुमची?
मला पप्पा फोन आला.
आम्ही एकत्र झालो गाडीत.
कट नाही करायचा बा, माझ्याकडे द्यायचा.
होय, म्हणजे गाठी गाडीत गाठी पडली ते कोणा झाली?
हा, फोनाफोनी झाली पहिली, फोनाफोनी झाली. मग माझे बाळ हे इकडे या.
नाही, माझ्याकडे नंबर सेव्ह नाही म्हणून.
थांबा, पाणी घेते थांबा.
थांबा थांबा, आजीला बोल रामकृष्ण हरी.
नाही, मी जॉबला
रामकृष्ण.
हा, ही पणजी आलो काही बोल रामकृष्ण हरी.
बी आर सी मध्ये आहे. बी आर सी मध्ये जॉबला.
हा, माझ्या बाळ ही नात आमची
हा.
आहे. आणि आत्याला बोल, आत्या बोल रामकृष्ण, आती बोल, आतू रामकृष्ण, आतू
देवांश, ओळखलं का मला? कोण आहे मी?
नाही.
आतू.
आतू रामकृष्ण बोल.
नाही, आता
रामकृष्ण हरी. ए घे, ए घे देवांश.
मुक्का आत्या, आतीचा मुक्का, आतीचा मुक्का घे, मुक्का घे.
तिथून घरात फोन केला त्याचा.
हा, हे देवाय, आतीचा मुक्का घे,
बी आर सी मध्ये आहे.
कोणत्या स्टँडर्डला आहे?
आतूचा मुक्का घे.
कोणत्या स्टँडर्डला आहे?
आपला मुक्का घे ना आतीचा, माझ्या बाळाचा मुक्का घे ना.
नाही, बी आर सी मध्ये मी जॉबला बी आर सी मध्ये आहे, मानखुर्दला.
हळू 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 हळू.
आला का काय?
कोणत्या स्टँडर्डला आहे आता?
आणि आता माझ्या मुलाने सांगितलं, पप्पा तुझा फोन आला म्हणून फोन कट केला.
आता दहावी पास झाला, आता लॉ केलंय, आता लॉचं ऍडमिशन घेतलंय.
तुला असं कट नका करू, मला मला फोन देतात.
अगोदर मोठा झाला.